नमस्कार, मी Ujjwala food corner M H twelve मध्ये आज पुन्हा तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अजिबात कडू न होणारी आणि आठ दिवस टिकणारी कारल्याची भाजी. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.
चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कारले घेतलेले आहे ते, शेंगदाणे आहे, धने, लसूण घेतलाय आपण, पांढरे तीळ घेतलेले आहे आणि जिरा आपल्याला लागणार आहे. आता हे कारले छोटे छोटे आहे त्यामुळे मी फक्त याला एक चीर देऊन घेतली आहे आणि यामधल्या सर्व बिया आपल्याला अशा चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये बिया काढून झाल्या की त्यामध्ये अशा प्रकारे चमच्याने मीठ भरून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे वाफळून घ्यायचे आहे. मीठ भरल्यामुळे आपले कारले अजिबात कडू होत नाही. कापायच्या आधी आपण याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे बघा, आता आपल्याला याला वाफायला ठेवलंय. एका भांड्यात मी पाणी ठेवलंय, त्यावर ही चाळणी ठेवली आहे आणि त्यामध्ये आता हे मीठ घातलेले कारले आपण वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. पाच ते सात मिनिटात आपले कारले छान असे शिजून निघतात, वाफळून होतात. फारही शिजवायचे नाहीये आपल्याला, नंतर पुन्हा मसाला भरून ते फ्राय करायचे असतात. आता आपण चेक करून घ्यायचंय, आपले कारले छान झाले, काढून घेऊया. मसाला भाजून घेऊया आपण कारल्यासाठी. धने हे छान असे खरपूस आपल्याला वास येईपर्यंत सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आपण. जिरे घातले, पांढरे तीळ आहे हे दीड चमचा मोठा, हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे छान असे. हे बघा, तडतड असा आवाज येतो छान. आपल्या भाजीची टेस्ट फार छान येते. आणि शेंगदाणे घेतलेले आहे आपण चार चमचे, ते सुद्धा यामध्ये टाकून भाजून घेतलेले आहे व्यवस्थित सर्व मसाले.
आता लाल मिरची पावडर, धना पावडर टाकली आहे आपण येथे. मीठ टाकून घेतलंय एक चमचा आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे अर्धा चमचा. याची अशी मध्यम अशी कूट करून घ्यायचा आहे, फारही बारीक करायचं नाहीये. आणि आता हे छान असे कारल्यामध्ये सर्व मसाला आपल्याला भरायचा आहे. हळद सुद्धा आपण यामध्ये पाव चमचा घातली होती मसाला बारीक करताना. हे बघा, या पद्धतीने एक एक करून आपल्याला सर्व कारल्यामध्ये छान असा मसाला भरून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घातलंय मी, मसाला कढईत पडू नये म्हणून, म्हणजे व्यवस्थित आपला कारल्यामध्ये बसतो मसाला आणि जळत नाही. एक एक करून तेल गरम करून घेतलंय आपण का पॅनमध्ये. एक एक करून सर्व कारले आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायची आहे आणि छान असे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. मधून मधून याला पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले कारले एकाच जागेवर जळणार नाही. आणि कारले फ्राय करत असताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपले कारले छान असे फ्राय होतात, कुरकुरीत लागतात. हे बघा, तीन ते चार मिनिटात आपले कारले व्यवस्थित फ्राय होतात आणि त्यामध्ये भरलेला मसाला सुद्धा आपला छान असा सुगंध सुटतो त्याचा. कारले फ्राय झाल्यानंतर आपला जो उरलेला मसाला तो आपण यामध्ये घालून घेऊ. सुरुवातीला आपण हा मसाला टाकला नाही, कारण सुरुवातीलाच टाकला असता तर तो जाण्याची शक्यता असते, त्यामुळे कारले पूर्ण फ्राय झाल्यानंतरच हा मसाला आपल्याला टाकायचा आहे. आणि पुन्हा थोडंसं एक ते दोन मिनिटं फक्त याला फ्राय करायचं आहे. फार आठ दिवस ही कारल्याची भाजी टिकते, अजिबात खराब होत नाही. आणि अशा पद्धतीने कारल्या मीठ भरल्यामुळे कारला आपला अजिबात कडू होत नाही. त्यामुळे नक्की ट्राय करा रेसिपी, फार टेस्टी लागते कारला आणि कारल्यात फार औषधी गुणधर्म असतात, शरीरासाठी फार फायदेशीर असतात हे. नक्की ट्राय करा रेसिपी, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.